हॅलो, नमस्कार, स्वागत आहे नवीन व्हिडिओमध्ये. ॲक्च्युली काही ठिकाणी बऱ्याच साऊंड आहे ते मी म्यूट केलेत, कारण की कॉपीराईट लागू शकतो म्हणून. तर भाचीचं वाढदिवस आणि छोट्या भाचीचं बारसं होतं, सो आम्ही पुण्यावरून आत्ता गावाला चाललो आहे, उरुलला, पाटण तालुक्यामध्ये. तिथून जर कोणी बघत असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि तुमच्या गावाचं नावसुद्धा मला कमेंटमध्ये सांगा. तर साधारण आम्हाला पोहोचायला रात्री 2 वाजले. तिथून पुढचा ब्लॉग कंटिन्यू करा.
इथं स्टेज आणि मंडप करायचं काम सुरू आहे. हे आमचं सुंदर असं घर आणि आता आम्ही चाललोय कोल्हापूरला ज्योतिबाला. ही गौरीची मावशी आणि टिलू. Bye bye.
ज्योतिबाला आम्ही पोचलो साधारण 2:30-3 वाजले. लग्नाचा सीझन सुरू आहे, सो खूप गर्दी होती. नवरा नवरी सगळे पाया पडायला आलेले होते आणि बाळ झोपलेलं ऑलमोस्ट पूर्ण प्रवासात. आणि छान दर्शन झालं, फक्त थोडा वेळ लागला, सगळं शूट नाही घेऊ शकले. सो तुम्हीसुद्धा छान दर्शन घ्या. घरी पोचायला साधारण रात्री 10 वाजले.
इथं डिस्कशन सुरू आहे. आमच्या वहिनी, आमचा ब्रो, हे आमचे मिस्टर, बाळाचे शूज. हे बघा, असा मंडप रेडी आहे. मॉर्निंगच्या व्ह्यूमध्ये मी नक्की दाखवेन. आणि ही आमची हवेली. बाय. आता सर चाललेत घरी. आज मी इथेच मुक्कामी आहे माहेरी.
काल मी इथं होतो.
<laughs> काल जावई बापू पहिल्यांदाच मुक्कामी होते. चालेल, सावकाश मेसेज टाका. काय इथं इथं ठेव, इथं ठेव, इकडे ठेव. तिला जेव म्हणून सांग. काय खाणार? माऊ आली आहे. दुर्गाची आत्तू आणि गौरीची माऊ. सांडले सगळे बिस्किट तिनं आता. बस की, बस की जरा. टिलू. काय होत आहे?
अगं पुढचं म्हण की काहीतरी.
छान किती ते बिस्किट दे मन गौरी, दे मन, दे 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 ना तिला एक.
धर, हे घे, हे घे, और हे घे.
Hello, welcome to my birthday vlog.
जू कसं जू जू.
बारशे आहे तुझी. चालायला लागले आता बाळ आमचं. भर तू पुढ्या, चल पुढ्या भर, भर की. हे बघा, रिअल वाटतंय मणिमाव. मामीने मणिमाव आणले टिलूला. ही गौरी आणि ही आमच्या बारसवाली बेबी गर्ल. नाव नाही सांगत आता.
लोशन लावते अगं ती, मारत नाही.
काय केलंस तू? काय केलं?
Good morning overall.
तसा तर चहा रोजच पितो, पण शेवटी मस्तपैकी थंडी होती जाम आणि मम्मीनं सकाळी सकाळी बेडवर छान चहा आणि खारी आणून दिलेली. फ्रेश झालो, छान चहा खारी घेतली, सगळं आवरावरी झाली. आणि आत्ता मी व्हॉईस ओव्हर देते आहे कारण की म्युझिक सुरू होतं आणि कॉपीराईट लागू शकतो, त्याच्यामुळे छान असा मंडप रेडी झालेला. सगळ्यांची आवरावर सुरू होती. घराचासुद्धा जर तुम्हाला एक ब्लॉग हवा असेल तर मला कमेंट नक्की करा. आणि छान असं इथं डेकोरेशन ऑलमोस्ट सगळं रेडी होतं. हे जे नाव आपण रिव्हील करतो त्याचं छान डेकोरेशन सुरू होतं. सगळे पाहुणे वगैरे आले मस्तपैकी. दादावहिनींची एंट्री होणार होती. बाळ आमचं आहे ते 11 महिन्यांचं आहे. पुढच्या महिन्यात तिचा बड्डे आहे, परंतु बड्डे आणि बारसं एकत्र करत नाही, त्याच्यामुळे आम्ही आत्ता बारसं घेतलेलं आहे. सकाळी आहे बाळाचं बारसं आणि संध्याकाळी आहे तिच्या मोठ्या बहिणीचा म्हणजे आमच्या दुर्गाचा बड्डे. तर छान असं दादाबहिणींना औक्षण केलं आणि सगळे पाहुणे आमचे छान रेडी होऊन आलेले होते. माझ्या साडीचा सेपरेट फोटो मी तुम्हाला टॅग नक्की करेन. इन्स्टाच्या पेजलासुद्धा चेक करा. सगळ्यांनी पहिल्या 5 छान अशा ओटी वगैरे भरून घेतल्या.
बाळ पूर्ण प्रॉपर बसायला लागले, बघू शकता तुम्ही. व्हिडिओ कुठून बघताय मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. पहिल्यांदा 5 सुवासिनींनी छान अशा ओटी वगैरे भरून घेतल्या. ह्या आहेत आमच्या वहिनी, टीचर आहेत त्या, आणि या आहेत वहिनींच्या ताई, ज्या की पुण्यामध्येच आहेत सर्व्हिसला. आणि खूप छान असं सगळेजण रेडी होऊन आलेले. पाठीमागं जे नावं लिहायला बसलेत त्या आमच्या वहिनी आणि माझी मोठी बहीण. सगळ्यांची पर्सनली मी नेक्स्ट व्लॉगमध्ये कधी कधी ओळख करून देईनच. या आहेत वहिनींच्या आत्या, ज्या की कराडमध्ये राहतात.
खायचं नाहीये ते.
लक्ष्मण द्या, भरत घ्या, शत्रुघ्न घ्या, जुगाई द्या, खंडोई घ्या, खंडोबा घ्या, पार्वती द्या, दुर्गा घ्या, लक्ष्मी द्या, रमा घ्या, दुर्गा द्या,
लकुळ घ्या, गोकुळ घ्या, लकुळ लकुळ घ्या, गोकुळ द्या,
गोकुळ घ्या, कृष्ण घ्या, राधा घ्या, लक्ष्मण द्या,
लकुळ द्या, भरत घ्या, शत्रुघ्न द्या. बस आता, बस बस बस.
झालं झालं झालं, बस आता झालं, झाले 5.
सुंदर असं बारसं झालं. बाळाला पाळण्यात ठेवलं. बाळ बघा कसं छान बसलंय पाळण्यामध्ये. आणि सगळ्यांनी ज्यांना ज्यांना कोणाला हे येतंय, पाळणा येतो, त्यांनी पाळणा वगैरे म्हटला. जेवणाच्या पंक्ती बसलेल्या, सुंदर असं जेवण होतं. या फ्रेममध्ये तुम्हाला माझ्या सगळ्या वहिन्या, आज्या, बहिणी, आत्या सगळेजण आहेत या फ्रेममध्ये. काही जण मिसिंग आहेत, त्यांना आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये नक्की घेऊया. आणि सगळं जेवण वगैरे झाल्यानंतर दुपारी इथं नाव रिव्हील केलं. ऑलरेडी नाव सगळ्यांना माहीतच होतं, पण शेवटी बारशामध्ये नाव रिव्हील करणं महत्त्वाचं असतं. आणि माझ्याकडं बाळ माझं लहान आहे अजून, साधारण 1.5 वर्षाची पण नाही आहे गौरी, त्याच्यामुळं मला जेवढं ब्लॉग शूट करणं पॉसिबल आहे तेवढं मी शूट केलेलाच आहे. बाकी तुम्हाला नेक्स्ट ब्लॉगमध्ये बऱ्याच नवनवीन गोष्टी बघायला मिळतीलच. छान असं नाव रिव्हील झालं. रमा, गौरी आणि दुर्गा तिन्ही नावं पप्पांनी फायनल केलेत. आत्याने कोणी नावं ठेवलेली नाही आहेत ही. आणि इथं सगळा छान असा फॅमिली फोटो पुन्हा एकदा आम्ही एकत्र येऊन शूट वगैरे केलं. त्यानंतर
पेरूच्या बागेत राघू आले गमतीला, सुरेशरावांचं नाव घेते सवासणीच्या पंक्तीला. पाडाचा आंबा गरुड पक्षाला, सुरेशरावांचं नाव घेते चंद्रसूर्य साक्षाला. काळ्या निळ्या आकाशात विमान चालते फास्ट, सुरेशरावांचं नाव घेते तुमच्याकरता खास. One water two glass, Sureshrao म्हणजे फर्स्ट क्लास. तिरंगी झेंड्याला अशोक चक्राची खून, सुरेशरावांचं नाव घेते मोकाशांची सून. यमुनेच्या काठी कृष्ण वाजवितो बासरी, सुरेशरावांचं नाव घेते सुखी आहे सासरी. चांदीच्या ताटात खडी साखरेचे खडे, सुरेशरावांचं नाव घेते देवा पुढे.
900चा शालू, 700चा पदर, पदर अडकला तोड्यात, अमृतरावांचं नाव घेते मोकाशांच्या वाड्यात.
हिमालय पर्वतावर शुभ्र बर्फाच्या राशी, प्रदीपरावांचं नाव घेते रमाच्या बारशा दिवशी.
चांदीची कळशी दुधाने घासली, अमोलरावांचं नाव घेताना राधाकृष्ण हसले.
पाय मुरगळलाय थोडासा, इथं सुजलाय, इथं वाटतो ना सुजल्यासारखं.
हा, इथं ना शिरा हिरव्या हिरव्या शिरा झाल्या सगळ्या. थोडी सूज वाटते अशी. नॉर्मली मसाज केलं 2-3 वेळा ना की बरं वाटेल.
ओके, हां हां डॉक्टर, चालेल.
संध्याकाळी एकदा करते मसाज.
ओके, चालेल.
माझ्या हाताने लगेच थांबणार आहे.
माझी बहीण सगळ्यात भारी मसाज करते, पण चहा पाहिजे ना.
चहा ठेवलाय बहुतेक. आता कॉफी घ्या, नंतर चहा घ्या.
चहा खारी.
दोन्ही सासवा घ्या.
सासवा.
दोन्ही सासवा घ्या.
सगळेजण दमलेत. आता नेक्स्ट फंक्शन सुरू होणार आहे, ते म्हणजे बड्डेचं.
चांदीची जोडवी सौभाग्याची खूण, चांदीची जोडवी सौभाग्याची खूण, मिलिंदरावांचे नाव घेते मोकाशेंची सून.
मुंबईत लावली बी, पुण्यात आला वेल, साताऱ्यात पडल्या फाळी, रहिमतपूरमध्ये बांधली बाडी, माडीला लावते हात, उकडून जाते आत, आत काय जेवणाचं थाट, समय लावल्या 360, वाळेगावचा वाटाणा, कोरेगावचा फुटाणा, बंदरच्या केळी, कोकणचा फणस, फणसाच्या गऱ्या खायला लागतात बऱ्या, रामकृष्णाचं मंदिर, कृष्णमाई जवळ, कृष्णमाईचं पाणी, नाव घेते मंजुळवाणी, हातच्या बांगड्या मागते चार, हातच्या बांगड्या ठीक, पैशाने भरले पाकिट, काढा बोरबंदचं तिकीट, काळोखी रात्र, जुगारला काजवा, नवनाथरावांचं नाव घेते बेनबाजा वाजवा.
उभी होते तळ्यात, उभी होते तळ्यात, नजर गेली मळ्यात, प्रकाशरावांचं नाव घेते माहेरवासिनींच्या मेळ्यात.
नाव घेते.
आता तयार केले हं. इथे पुढचंच म्हणणार बरं का.
मिस्टर म्हणजे
कणकण कुदळी मनमन माती, उभारले खांब चितारल्या भिंती. पुढं काय आत्याबाईच्या पोटी ना पुढं. कणकण कुदळी मनमन माती, उभारल्या भीती, चितारले खांब, आत्याबाईंच्या पोटी जन्मले राम, राम गेले वनात, सीतामाई बनात, आणि प्रकाशरावांचं नाव घेते, तुम्ही सगळे ठेवा ध्यानात. आलं का?
जाईच्या फुलांनी वेणी जाते झाकून, अमोलरावांचं नाव घेते तुमचा मान राखून.
जन्म दिला मातेने, पालन केले पित्याने, राजेंद्ररावांचं नाव घेते पत्नी या नात्याने.
माहेरचा वाडा, वाड्याला खिडकी, खिडकीमध्ये द्रोण, द्रोणात तूप, तुपासारखं रूप, रूपासारखा जोडा, चंद्रभागेला पडला वेडा, सूरजरावांचा आणि माझा साता जन्मीचा जोडा.
खूप दिवसानंतर सगळेजण मस्त असे माहेरी गोळा झालेले होते. छान गाणी म्हटली, उखाणे झाले, वेगवेगळ्या छान अशा आठवणी निघाल्या जुन्या. आणि तरी पण बरेच जण मिसिंग होते, कारण की काहींना टाईम प्रॉब्लेम असल्यामुळे फक्त सकाळचंच फंक्शन अटेंड केलं. संध्याकाळी साधारण 6-6:30ला बड्डेचं फंक्शन सुरू होणार होतं. छान असा सेटअप झालेला होता डेकोरेशनचा. दुर्गाचा बड्डे, फर्स्ट बड्डे माझ्या लग्नाच्या वेळेसच होता आणि आत्ता हा आहे तो तिचा 5वा बड्डे आहे. छान असा सेटअप वगैरे केलेला होता. व्हॉइस ओव्हर देते कारण की गाणी सुरू होती आणि कॉपीराईट लागू शकतो. मस्त सगळे पाहुणे वगैरे सगळे जमा झाले आणि तिथून पुढं मग बड्डे गर्लची छान अशी एंट्रीसुद्धा होणार होती. बाकीचं फंक्शन तुम्ही मस्त एन्जॉय करा.
मिलिंद मोकाशी आणि मिलिंद सुरेश मोकाशी यांची कन्या दुर्गा हिच्या पाचव्या वाढदिवसानिमित्त जमलेल्या सर्व पाहुणे मंडळी, मित्रमंडळी या सर्वांचे सहर्ष स्वागत. आणि या ठिकाणी बर्थडे गर्लचं आगमन होत आहे, तरी सर्वांनी टाळ्यांच्या गजरात तिचं स्वागत करायचं आहे.
दुर्गा, रमा, दादा आणि वहिनी चौघांची छान अशी एंट्री झाली. सगळे मस्त बच्चे कंपनीसुद्धा रेडी होते. दुर्गाचे बरेच स्कूलमधले फ्रेंड्स, टीचर, स्टाफ वगैरे आलेला होता. आमच्या गावातले बरेच, माझ्या सगळ्या वहिनी, आज्जा सगळेजण होते. पाहुणे आमचे सगळे उपस्थित होते. छान मजा आली. व्हॉइस ओव्हर देते कारण की म्युझिक सुरू होतं. त्यानंतर मम्मीनं औक्षण वगैरे केलं तिचं. साधारण एक 5 जणींनी पहिलं औक्षण करून घेतलं आणि छान नंतर बड्डेचा केक वगैरे कट केला. कोइन्सिडेंटली आमच्या फॅमिलीनं टोटल सगळ्यांनी पिस्ता कलर घातलेला. मी पण पिंक कलरची साडी नेलेली सोबत जाताना, पण ती मला ब्लाऊज त्याचा बसलाच नाही. सो मी हा सकाळच्या साडीवरती छान असं सकाळच्या ब्लाऊजवरती मी छान साडी मॅच केली. इकडं सगळं जेवण सुरू झालेलं होतं. त्याच्यामध्ये पावभाजी होती, पनीर मंचुरियन होतं, मंचाव सूप होतं, छान असं पाणीपुरी होती. पाणीपुरी खूप टेस्टी होती. सगळं जेवण छान झालेलं. आणि लास्टला पान होतं, चॉकलेट पान आणि गाजराचा हलवा.
मम्मी बघा आमची कशी बसली आहे जेवायला. पप्पा जेवतायत, सर जेवतायत. लास्टच्या पंक्तीला वांग आणि चपाती आहे. सूप वगैरे एंड झालेला आहे. हे सगळे वाढपी पण दमलेत आता. ह्या आमच्या कोमलवहिनी, कोमलवहिनींनी माझा 4 तासात ब्लाऊज शिवून दिलाय. त्यांचं पेज मी टॅग करते तुम्हाला.
रमाला बारशासाठी छान असे इयरिंग्स केले. ॲक्च्युली हे इयरिंग्स नाही आहेत, कारण मला जे छोट्या बाळांसाठी डुलं वापरतात त्याच्यामध्ये काही डिझाईन्स पसंत नव्हत्या. मग मी हे दोन छान डायमंड्समध्ये चमकी केल्या, जेणेकरून आत्ता ते इयरिंग्स म्हणून वापरू शकतात आणि काही वर्षानंतर त्याचं नाक टोचलं तरी पण लाँग टर्म यूज होऊ शकतो. आणि दुर्गाला बर्थडेला सायकल घेतली. R for रॅबिटचा जो ब्रँड आहे तो खूप चांगला ब्रँड आहे, कारण की अगदी दणकट आहे. 70 kgपर्यंत, 70 किलोपर्यंत वजन कॅरी करू शकतं आणि सायकल एकदम रफ टफ असतात. सो हा ब्लू कलरचा एक सायकल आम्ही तिला गिफ्ट घेतली.
टीम ब्लॉगमध्ये असेल. टिलू बघा, टिलू हाय कर. <laughs> आणि तर मग नवीन असाल चॅनलवर आणि मला पहिल्यांदाच बघत असाल तर सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून डेली ब्लॉगिंग तुमच्यापर्यंत नक्की पोहोचेल. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आता इथेच थांबते, तोपर्यंत बाय.